L D T V Marathi प्रस्तुत मी मतदार बोलतोय या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत मातोश्री शॉपिंग मॉल जुन्नर.
नमस्कार, मी लक्ष्मण दातखिळे. आपण पाहतायत L D T V Marathi. खरं तर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांचं बिगुल वाजलेलं आहे आणि सर्वत्र जे काही इच्छुक उमेदवार आहेत ते प्रचार प्रसाराच्या निमित्तानं आपला मतदारसंघ पिंजून काढतायत. जुन्नर तालुक्यातील सगळ्यात महत्त्वाचा मतदारसंघ म्हणजे सावरगाव कुसूर जिल्हा परिषद गट, कारण की या ठिकाणी गेली चार टर्म म्हणजे वीस वर्ष ज्यांनी जिल्हा परिषदेमध्ये नेतृत्व केलं त्या आशाताई बुचके सुद्धा उमेदवार आहेत. मागच्या पाच ते सात वर्षांपासून जे नेतृत्व करतायत ते गुलाबशेठ पारखे हे आमने सामने असणार आहेत. तसेच कुलस्वामी पतसंस्थेचे उपाध्यक्ष संतोषदादा चव्हाण हे सुद्धा या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. संध्याताई भगत सुद्धा नव्यानं आता या ठिकाणी इच्छुक आहेत. त्याच्यामुळे या सावरगाव कुसूर जिल्हा परिषद गटामध्ये जी आहे ती रंगत वाढण्याची शक्यता या ठिकाणी आहे. मी आता सावरगाव कुसूर जिल्हा परिषद गटातलं सगळ्यात महत्त्वाचं गाव म्हणजे सावरगाव गावामध्ये आहे. खरं तर हा एक पंचायत समिती गण सुद्धा आहे, त्याच्यामुळे हे जे गाव आहे ते अतिशय महत्त्वाचं असणार आहे. माझ्यासोबत या भागातले काही नागरिक आहेत, मतदार आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहे. खरं तर मी मतदार बोलतोय या स्पेशल कार्यक्रमामध्ये आपण त्यांचं मत जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. दादा नमस्कार, आपलं नाव काय?
माझं नाव दिनेश ढमढेरे,
ढमढेरे, गाव सावरगाव.
सावरगाव.
आता हे जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकांचे सगळीकडे रणधुमाळी चालू आहे. काय वाटतं, कोणाचं पारडं इथे जास्त जड आहे?
इथे सध्या आशाताई बुचके.
आशाताई बुचके.
हो, कामं भरपूर आहेत,
हां हां हां.
ज्या अनेक अशा सुविधा त्यांनी दिलेल्या आहेत, त्यामुळं शक्यतो तेच.
आशाताईंचं पारडं जड आहे, ताईंनी कामं केलेली आहे असं तुम्ही म्हणताय. काय काय कामं केली सांगू शकता असे?
आपले सरकारी दवाखाना असतील, रस्ते असतील, मंदिर मंदिरांना म्हणजे अशी मदत असेल किंवा असे स्थानिक कार्यक्रम वगैरे घेतात आणि जनसंपर्क चांगला आहे त्यांचा.
जनसंपर्क.
हो, आणि स्वभाव एकदम शांत आणि सांभाळून घेणार आहेत. कुठलंही काम असू द्या, धावून जाणार आहेत.
खरं तर आता जे काही आपल्या ग्रामपंचायतीला निधी येतो तो जिल्हा परिषदेच्या माध्यमातून येतो. गावच्या विकास कामे करण्यासाठी जिल्हा परिषदेची फार महत्त्वाची भूमिका राहते त्या ठिकाणी. तर जिल्हा परिषदेमध्ये नेतृत्व करण्यासाठी जाणारा जो काही इथला उमेदवार आहे किंवा जो निवडून येणारा नेता आहे तोही तितका सक्षम असणं गरजेचं आहे. आता हे जवळपास चार उमेदवार आपल्या जिल्हा परिषद गटामध्ये आहेत, अजूनही वाढण्याची शक्यता आहे, ना करू शकत नाही. तर तो उमेदवार कसा असला पाहिजे तुमच्या दृष्टिकोनातून काय सांगा?
नाही नाही ते त्यांचं तिथे जिल्हा परिषदेवर जास्त आहे, गटनेत्या वगैरे होत्या, त्यामुळे त्यांचा अभ्यास जास्त आहे. कमीत कमी मला वाटतं माझ्या माहितीप्रमाणे पंधरा वर्ष त्यांनी तिथे काम व्यवस्थित केलेले आहे.
वीस वीस वर्ष, दोन वेळा आपल्या गटामध्ये आणि दोन वेळा खालच्या.
वीस वर्ष, हो, वीस वर्ष नारायणगाव गटामध्ये. हो, त्यांचा अभ्यास चांगला आहे मग आणि म्हणजे आहे बऱ्यापैकी आहे त्यांचं काम, त्याच्यामुळे त्यांचं प्राधान्य जास्त आहे ना आणि त्याच येतील अशी मला आशा आहे.
हां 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 सावरगावमधून कसं काय मतदान होईल?
सावरगावमधून कमीत कमी त्यांना ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के मतदान पडेल.
खरं तर दादा सांगतायत की आशाताई बुचके यांना ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के मतदान होणार आहे, पण मतदानाच्या दिवशीच खरं किंवा निकालाच्या दिवशी आपल्याला लक्षात येणार आहे की कुणाला किती मतदान त्या ठिकाणी झालेलं आहे.
शंकर बाळसराफ.
शंकरदादा बाळसराफ, कुणाचं पारडं इथं जास्त जड वाटतंय?
इथं आता काय ज्याची काम आहे त्याचे पारडं जडच राहणार.
हां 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 काय कुणाची विकास काम आहेत आपल्या गावामध्ये, काय सांगा?
हो, आता जे काय गुलाब शेठची आहे, आशाताईची आहे.
हां हां
हां, आता याच्यानंतर आता हे नवीन दोन तीन वर्ष संतोष चव्हाण बी आहे.
हां हां
हां, पण हे वीस वीस पंचवीस वर्ष यांनी कामं केलेत आहेत ना, जनतेपुढं कामं आहेत त्यांची ना. आता ते जनता ठरवीन ना, बरोबर का नाही?
बरोबर.
आपल्या हातात काय आहे?
खरी खरी लढत कोणामध्ये होऊ शकते? आता जवळपास चार पाच उमेदवार आहेत.
खरी लढत नाही, विकास होईन त्याची लढत होणार.
हा,
शेवट लोक कामावर आहे ना मतदान, कोणत्या गावात कोणती किती विकास आणलाय, किती केला, हे त्याच्यावरच गणित ठरतं.
म्हणजे एकंदरीत तुमचं जे मत आहे की विकास कामं करणाऱ्यांच्या पाठीमागे मतदार उभे राहतील.
राहणारच, पक्ष बिक्ष कोण नाही बघत, विकास फक्त पाहिजे. हां, त्याच्या मग मागच जनता मतदान करते. मग आपण काय बघायला का मतदान कोण काय कशाला करत, पण विकास ही गंगा महत्वाची आहे. आणि विक
खरं तर झेडपीच्या या निवडणुकीमध्ये किंवा पंचायत समितीच्या या निवडणुकीमध्ये लोक विकास कामं पाहतील की काही क्षणिक गोष्टी? कारण उमेदवार म्हटलं, इलेक्शन म्हटलं की त्या ठिकाणी काही गोष्टी होत असतात, त्याच्यामुळे या क्षणिक गोष्टींकडे जातील की विकास कामांच्या पाठीमागे मतदार राहतील?
अहो विकास कामच महत्वाचे आहे. गावचा गाडा विकासाचा महत्वाचा असतो. कोणत्या पक्षाने केलाय काय याचा विचार नाही, फक्त जो विकास करीन त्यांनी केलाय त्यालाच लोक काय हे करणार, समर्थक देणार, असं आहे. बाकी काही याच्यात किती प्रचार केला आणि कोणी काय केलं, फक्त विकास महत्वाचा आहे.
विकास मत.
आणि पुढं कोण विकास करीन हे पण ध्यानात मतदार करतच.
हा हा हा
व आता आपण याला मतदान दिलं, हा करीन विकास, ह्याच जनता त्याच्या पाठीमागे राहते. ती काय अशी खुली फिरणार नाहीत, पण आतून वोटिंग काय करणार, जो खरंच पाच वर्ष विकास करीन त्याच्यासाठीच जनता फिरणार, असं आहे.
खरं तर ह्या निवडणुकीमध्ये लोक चिन्ह पाहतील की व्यक्ती पाहतील?
नाही ना, व्यक्ती चिन्ह मी सांगतो काय, सगळं पक्षाचे एकत्र झाले, कोण कुठं गेले कोण काय त्याचा काय गणित नाही, फक्त व्यक्ती चांगला पुढं काय पाच वर्ष विकास करीन त्याच्या मागे जनता मतदान करणार.
तुमच्या गावात तरुणांचा काय दिसतोय, ज्येष्ठांचा कल काय दिसतोय?
नाही अहो तरुण पण आज तरुणांना नाही ना, आम्ही पण पंचवीस वर्ष विकास केला आहे तुम्हाला सांगतो. या गावामध्ये मी मी पण चार पाच कोटीची कामं ज्या माध्यमातून आणली ती जनतेपुढं माहितीच आहे ना, जनता कोणाला मतदान देणार ते कळणार त्यांना.
हे काय नाही, हे मशानभूमीचं काम मी आणलेलं आहे आशाताई बुचकेकडून. म्हणजे आमची ज्या वेळेला होतं, आता ही जनता काय कुठं कुठं फिरत, पण विकास कामं ही शंभर टक्के माहिती आहे लोकांना, कुणी केली काय केली, याच्यावर मतदान होईल.
खरं तर गावामध्ये विकास कामं झालेली असं तुम्ही म्हणतायत, अजून कोणतं काम प्रलंबित आहे की जे कोणी निवडून येतील त्यांच्याकडे तुमची ती मागणी असेल किंवा त्यांच्याकडे जाऊन तुम्ही ते कामं पूर्ण करून घेऊ इच्छिता?
अहो आम्हाला आता आहे ना, आमचे रोड झालेले आहेत, मंदिरे झालेली आहेत, सगळे झाले आहेत, स्मशानभूमीची कामं झालेली आहेत, तुमचे सांगतो हे बंधारे किटी बिटी हे सगळे कामं झालेली आहेत. आता राहिलं आहे फक्त आमचा मीना खोऱ्याचा प्रश्न, तिथून वड्यांना पाणी सोडणं हे मोठा मोठा प्रश्न राहिला. तो आम्ही आता दोन उपोषणला बसले होते सगळे, तेवढा प्रश्न मार्गी लागला तर आणखीन विकास होईल, एवढंच आहे, बाकी काय.
तर हे होते बाळसराफ दादा की ज्यांनी अगदी मनमोकळेपणानं एक मतदार म्हणून आपली भूमिका त्या ठिकाणी स्पष्ट केलेली आहे. इतर काही ग्रामस्थ आहेत, मतदार आहेत, त्यांच्यासोबत आपण बातचीत करणार आहे आणि जाणून घेणार आहे की त्यांच्या मनातला नेमका उमेदवार कोण आहे किंवा या सावरगाव गावामध्ये कोणत्या उमेदवाराचं पारडं त्या ठिकाणी जास्त जड असल्याचं आपल्याला दिसून येत आहे.
L D T V Marathi प्रस्तुत मी मतदार बोलतोय या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत हॉटेल मातोश्री गार्डन, सावरगाव.